हाय, हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी. मी स्वाती आणि आज मी तुमच्या भेटीला घेऊन आलेली आहे चिंचुक्यांची गोष्ट. आणि ती अशी तशी नाही, माझ्या सासूबाईंच्या चिंचुक्यांची गोष्ट. तुम्हाला नक्की आवडेल. त्याचं झालं असं की माझ्या सासूबाई दक्षिण भारतीय आहेत, तर साऊथ असल्यामुळे साऊथची लोकं जास्त करून स्वयंपाकामध्ये चिंचेचा वापर करतात म्हणजे करतातच. तर त्या चिंच वापरून चिंचेच्या आतमध्ये आपल्याला माहिती आहे चिंचुका असतो, मग तर तो चिंचुका त्या साठवून ठेवायच्या. मग असे साठवलेले काही चिंचुके त्यांनी असंच घरात एक कुंडी होती खिडकीमध्ये ठेवलेली, त्या खिडकीतल्या कुंडीत टाकल्या ते सगळे चिंचुके. आणि काही दिवसांनी त्यांनी पाहिलं त्या कुंडीमध्ये काय झालं आहे, तर त्या कुंडीमध्ये एक छान चमत्कार झाला होता निसर्गाचा. आणि तो चमत्कार म्हणजे असा आहे. <laughs> हा हिरवा चमत्कार झाला होता. म्हणजे एकूण त्यांनी जे चिंचुके टाकले होते त्याची एकूण 8 चिंचेची रोपं आलेली आहेत. तर ही बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर अशी छान मस्त 8 चिंचेची रोपं या ठिकाणी रेडी आहेत. आणि ही ज्यावेळेस थोडीशी आणखीन मोठी होतील, 1-1.5 वर्षांची होतील, तेव्हा त्यांना मी, आमच्या अंगणामधली जागा संपली आहे त्यामुळे माझं गाव देहूगाव, जगद्गुरू संत तुकोबारायांचं गाव देहूगाव, त्या ठिकाणी भंडारा डोंगर आहे आणि भंडारा डोंगराच्या पायथ्याशी खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण सुरू आहे, त्या ठिकाणी लावायला घेऊन जाणार आहे. आणि किती छान गोष्ट आहे ना, म्हणजे त्यांनी लावलेल्या चिंचुक्या, त्यांनी सहज टाकलेल्या चिंचुक्यापासून ही झाडं आली. आणि ही झाडं जेव्हा जमिनीत त्याचं वृक्षारोपण होईल आणि ती झाडं मोठी होतील, त्यांना चिंच येईल, तेव्हा किती सारे आशीर्वाद त्यांना मिळतील. सो खरंच वृक्ष लागवड करणं हा खूप मोठं निसर्गासाठीचं केलेलं कार्य आहे. नकळत त्यांच्या हातून हे झालेलं आहे. मला तरी खूप मजा वाटते आहे, कारण 8 चिंचेची झाडं मला मिळालेली आहेत आणि ती लवकरच मी आता त्याचं वृक्षारोपण करणार आहे. आणि चिंचेचं नैसर्गिकदृष्ट्या कोणातून महत्त्व पण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की चिंच ही एक ह्यूज मोठा वृक्ष असतो, त्याच्यामुळे सावली तर मिळतेच, पण चिंचांपासून किती सारे फायदे आहेत. म्हणजे आपल्या घरची तांब्याची पितळेची भांडी घासण्यासाठी सुद्धा आपल्याला चिंचच लागत असते. आतले चिंचुकेसुद्धा आपण खातो, त्याचा आस्वाद घेतो. आणि चिंचेचे तर किती आठवणी आहेत शाळेतल्या. मला असं मराठी शाळेतली तर जी मुलं आहेत माझ्यासारखी, त्यांची शाळा, त्यांचं बालपण चिंच खाल्ल्याशिवाय गेलं असं मला आठवत नाही. त्यामुळे अजीवनसत्व आणि क जीवनसत्व देणारे ही चिंच जर रेग्युलर खाल्ली तर असं म्हणतात नियमित चिंचेच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे अशी ही गुणकारी चिंच नक्कीच लावली पाहिजे, वाढवली पाहिजे, ज्याच्यामुळे निसर्गाच्या दृष्टिकोनातून तर फायदा आहेच, पण आपल्या दृष्टिकोनातून पण खूप मोठा फायदा आहे. तर आमच्या घरी अनपेक्षितपणे आलेली ही सासरी माझ्या अनपेक्षितपणे आलेली ही अशी छान 8 झाडं, त्यामुळे मी तरी चिंचेच्या झाडांनी मला श्रीमंत केलेलं आहे, कारण मला न कुठे विकत घेता आमच्या घरीच ही 8 झाडं मिळालेली आहेत जी मला वृक्षारोपणाला द्यायची आहेत. सो अशी ही चिंच आणि अशी ही चिंचुक्यांची गोष्ट ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली मला.
तेव्हा तुमच्या सोबत पण असं काहीतरी घडलं असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या स्टोरीज खूप जणांना आवडत आहेत अशा मला प्रतिक्रिया येत आहेत. Thank you so much. आणि अशा छान छान स्टोरीज ज्या तुम्हाला मी शेअर केलेल्या आवडतील अशी आशा आहे आणि शेअर करत राहील. So thank you so much तुमच्या प्रेमासाठी आणि अशाच छान छान गोष्टी तुमच्या भेटीला घेऊन येत राहील. सो रामकृष्ण हरी.